नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत Soliwax ear ड्रॉपबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर Soliwax ear drop याचे मॅन्युफॅक्चरिंग हे न्यू लाईफ या कंपनीने केले आहे. तर या ड्रॉ ड्रॉपमध्ये टोटल चार कंटेंट आहेत, ते म्हणजे बेन्झोकेन, क्लोरोब्युटॉल तसेच पॅराडायक्लोरोबेन्झिन आणि टर्पेंटाइन ऑइल असे चार ड्रग्स आहेत. याच्यापासून ह्या ड्रॉपचे मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे. चला तर पाहूया हे ड्रॉप नेमकं कशासाठी वापरलं जातं. तर हे drop bacterial infection, fungal infection, कानाच्या कानात जर वेदना होत असेल तर आणि कानामध्ये wax म्हणजे घाण मळ साचली असेल तर त्याला बाहेर काढण्यासाठी ह्या ड्रॉपचा वापर केला जातो. तर ह्या हे ड्रॉप नेमकं कसं वापरायचं, याचा वापर कसा केला जातो, चला तर पाहूया. तर सगळ्यात आधी ह्या ड्रॉपचा वापर करण्या अगोदर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप आवश्यक आहे. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ह्या ड्रॉपचा वापर करायचा आहे. तर हा ड्रॉप घेतल्यानंतर ना या ड्रॉपवरती काही इन्स्ट्रक्शन दिलेले असतात, काही लेबल्स असतात, तर ते तुम्हाला कंपल्सरी वाचायचं आहे. त्यानंतर या ड्रॉपचा तुम्ही वापर करू शकता. तर हे ड्रॉप ज जनरली वापरताना म्हणजेच एका पेशंटने एका बाजूला झोपायचं आहे आणि जे ड्रॉपर दिलेला असतो तो बॉटलला लावून त्या ड्रॉपरच्या साहाय्याने ड्रॉपरच्या टीपला स्पर्श न करता ड्रॉपरच्या मागच्या बाजूला पकडून चार ते पाच थेंब पेशंटच्या कानामध्ये सोडायचा आहे आणि नंतर मग तिथे छोटासा कापसाचा बोळा घालायचा आहे, तोही वरच्यावर, जेणेकरून कापूस आत जाणार नाही आणि औषध देखील बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही या ड्रॉपचा वापर करायचा आहे. तर हे हा ड्रॉप तुम्ही दिवसातून संध्याकाळी आणि सकाळी असं दोन टाईम वापरू शकता. ते हे आणि ह्या ड्रॉपचा असर तुम्हाला आठवडाभरात दिसून येऊ शकतो. असं आठवडाभर तुम्ही या ड्रॉपचा वापर करू शकता. पण लक्षात ठेवा, हा जसं ह्या ड्रॉपचं एक्सपायरी एक ते दोन वर्षासाठी असते, पण तुम्ही एकदा हे ड्रॉप ओपन केल्यानंतर ना महिनाभराच्या आतच वापरायचा आहे. महिना संपल्यानंतर ना ह्या ड्रॉपचा पुन्हा वापर करायचा नाही. तर लक्षात ठेवा, अशा पद्धतीने ह्या ड्रॉपचा वापर तुम्हाला करायचा आहे. तर आता आपण पाहूया ह्या ड्रॉपचे काही साईड इफेक्ट. तर या ड्रॉपचे काही फारसे साईड इफेक्ट दिसून येत नाहीत, फक्त काही एक दोन साईड इफेक्ट आहेत, तर ते तुम्हाला दिसून येऊ शकतात. ते म्हणजे कानाला थोडंसं इरिटेशन होतं आणि कान खाजवतो. तर अशा काही साईड इफेक्ट दिसतात. तर असे साईड इफेक्ट दिसल्यास तुम्ही लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर आता आपण पाहूया हे ड्रॉप नेमकं काम कसं करतं. तर बघा, मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या ड्रॉपमध्ये टोटल चार ड्रग्ज आहेत, जसं की बेन्झोकेन, क्लोरोब्युटॉल, पॅराडायक्लोरोबेन्झिन आणि टर्पेंटाइन ऑइल. तर यातला प्रत्येक ड्रग हा ड्रॉप प्रत्येक ड्रग हा वेगवेगळं फंक्शन करत असतो. चला तर पाहूया हे कसं फंक्शन करतात. तर यातला जो बेन्झोकेन ड्रग आहे तर तो एक लोकल अनास्थेशिया म्हणून आहे. तर हा काय करतो, आपल्या मेंदूला सिग्नल देतो आणि आपल्या कानाच्या ज्या वेदना आहेत तर ते थांबवण्याचं काम करतो. तर दुसरा आहे क्लोरोब्युटॉल. तर क्लोरोब्युटॉल हा एक प्रिझर्वेटिव्ह ड्रग आहे. आणि तिसरा आहे पॅराडायक्लोरोबेन्झिन. तर हा ड्रग आहे तो एक अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करतो. त्याचबरोबर आपल्या कानामध्ये जे wax, घाण, मळ आहे तर त्याला विरघळण्यास मदत करते. आणि चौथा जो आहे तो टर्पेंटाइन ऑइल. तर टर्पेंटाइन ऑइल हा ड्रग काय करतो, एक लुब्रिकेट म्हणून काम करतो. म्हणजेच आपल्या कानाला जिथं wax किंवा घाण चिकटले आहे तर त्याला बाहेर काढण्यास मदत करतो. तर अशा प्रकारे हे चारही ड्रग काम करत असतात. तर ह्याच्यामुळे आपल्या आपल्या कानाला आराम मिळतो आणि आपल्या कानातील घाण सहज बाहेर पडते. तर आता आपण पाहूया ह्या ड्रॉपचे काही सबस्टिट्यूट. तर क्लिअर wax म्हणून आहे. तर असे वेगवेगळे आणखीन बरेच काही ड्रॉप्स आहेत जे तुम्हाला मार्केटमध्ये, मेडिकलमध्ये अवेलेबल होतील. तर हीच होती आजची सॉलिवॅक्स इयर ड्रॉपबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड सर्कलसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर देखील करा. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.